शासन प्रत्येक तालुक्याला जिल्हा मार्ग, नॅशनल हायवेसह विविध विकासासाठी प्रत्येक वर्षी निधी देत असतो. मात्र सध्या मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघात माझ्यामुळेच निधी आणला असे काही जणू भासवत आहेत. जर मतदारसंघात तीन हजार कोटी आले असते तर साड्या वाटण्याची वेळ आमदारावर आली नसती, हे दुर्दैव आहे. निवडणूक या मतासाठी कोणत्या थराला जायचे याचे संकेत पायदळी तुडवण्याचे काम सुरू असल्याची टीका माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी केली. मारोळी येथे भोसे जिल्हा परिषद गटातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली होती, त्यावेळी ते बोलत होते. विधानसभा पोटनिवडणुकीत ज्या माझ्या कार्यकर्त्यांनी निवडून आणण्यासाठी जीवाचे रान केले, ज्यांनी त्यांना आमदार केले त्यांना मदत करणे सोडाच, त्यांना पोलिसांचा वापर करून जेलमध्ये टाकण्याचे उद्योग झाले. माझ्या घरी तीस ते पस्तीस वर्षे आमदारकी होती, पण आम्ही कधीही याला उचला, याला आत टाका असे उद्योग केले नाहीत. मंगळवेढ्याची जनता सहनशील असली तरी स्वाभिमानी असून योग्य वेळी हिशोब चुकता करेल, हा इतिहास आहे. राजकारणात थोड्या काळात काहींना अहंकार येतो, मीपणा येतो, मात्र या भूमीत ज्यांना ज्यांना अहंकार चढला त्यांचा पाडाव झाला आहे. ही निवडणूक कोणाला पाडण्यासाठी नाही तर गेल्या तीन साडेतीन वर्षात ज्या भूमिकेने एकत्र आलो त्याला मोठा तडा गेला आहे. निवडणुकीपूर्वी जरी चर्चा होईल असे वाटले होते, मात्र दुर्दैवाने झाली नाही, कारण अहंकार आहे. दामाजी कारखान्यात शंभर कोटी शासनाची मदत मिळू नये म्हणून अनेकांनी प्रयत्न केले, अनेक मांजरं आडवी गेली, पण फडणवीस यांना जुमानले नाहीत, असे यावेळी त्यांनी म्हणाले.